जर आपण दुसऱ्या रेस्टॉरंटमध्ये आतमध्ये आलो ना तर तुम्ही केळवणासाठी इकडे नक्कीच येऊ शकता. तर सुकं ट्राय करूया आपण. गेल्या परत येवा मालवण आपलो तसा. तर मित्रांनो आता आपण आहे ना चिकन सिक्स्टी फाय ट्राय करूया, कसं लागतं. स्टार्टरमध्ये आपण मागवलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे लोअर परेल येथे निगुडकरांचं आपलं मालवण रेस्टॉरंटला भेट देण्यासाठी. बघूया त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे डिश मिळतात. जिभेवर रेंगाळणार मालवणी चव आणि संपूर्ण आजचा व्हिडिओ डिटेल होणार आहे. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर नक्कीच जाऊन चेकआउट करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता मी आलेलो आहे लोअर परेलला. लोअर परेलच्या समोर तुम्हाला ब्रिज दिसत असेल. आता पाच मिनिट अंतरावर तर तुम्ही आलात तर तुम्हाला इकडे रेल्वे वर्कशॉप लोअर परेलचा दिसेल. आणि मित्रांनो इकडे ना पार्किंगची सुविधा पण आहे. जर तुम्ही रेल्वेने येत असाल तर रेल्वेने येऊ शकता किंवा टू व्हीलर आणि फोर व्हीलरची पार्किंगची सुविधा पण आहे. आणि आज आपण कुठे आलेलो आहोत तर आज आपण आलेलो आहे nigudkarancho aapla malvan फॅमिली रेस्टॉरंट रेस्टॉरंटमध्ये. आणि त्यांच्याकडे तुम्ही इकडे बघू शकता मालवणी आणि कोल्हापुरी थाळी मिळतात. जिभेवर रेंगाळणार मालवणी चव. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. तर चला मित्रांनो, आता आपण आहे ना आतमध्ये आलेलो आहे आणि सर आहेत, ओनर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
सर, जे आपलं हे रेस्टॉरंट आहे हे कधीपासून चालू झालेलं आहे?
हे दोन हजार बावीसपासून मी स्टार्ट केलेलं आहे.
बरं
आणि आमचे नेते बाळा नांदगावकर साहेबांच्या हस्ते आम्ही हे ओपनिंग केलेलं आहे.
बरं. आणि आपल्याकडे म्हणजे किती ब्रांचेस आहेत?
आता मी दुसरी ब्रांच ओपन केली आहे बाजूला, त्याची आपला मालवणची.
हो, ओके
आता माझी नवीन शाखेची एक दोन अजून ठिकाणी उद्घाटन आहे, ते तयारी अजून आहे, सुरुवात आता आहे.
ओके. आणि सर आपल्याला जर इकडे यायचं असेल तर मी सांगितलंच आहे लोअर परेल स्टेशनपासून पाच मिनिटावरती आहे.
स्टेशन बस वॉकिंग फाय मिनिट्स वॉकिंग.
आणि जर कोणी येत असेल तर पार्किंगच्याही सुविधा आपल्याकडे नक्कीच आहे.
हो, पार्किंग सुविधा आपल्याकडे आहे.
आणि सर टायमिंग काय असतो आपला?
आपलं सकाळी साडे अकराला चालू होतं, ते चार वाजता क्लोज होतं.
हां, ओके
असं जसं आम्ही अर्धा तास लोकांच्या ह्याच्यावर साडेचार बंद करतो, नंतर सातला चालू करतो, ते बारा साडेबारापर्यंत चालू असतं.
ओके. आणि सर आपले सबस्क्रायबर येतील आणि त्यांना तुम्ही काय रिकमेंड कराल की तुमच्याकडे काय स्पेशल आहे?
मग पहिली गोष्ट, हा हॉटेलचं नावच आपला मालवण आहे.
बरोबर.
आणि आमच्याकडे मासे खायला लोक खास करून येतात, कोंबडी वडे खायला खास करून येतात. आणि आम्ही कोल्हापूर तांबडा पांढरा रस्सा हे लोकांच्या आस्वादात आम्ही ठेवलं. आणि आमचं मटण थाळी खूप एक एक नंबर आहे, बेस्ट आहे.
ओके, तर नक्कीच तुम्ही येऊ शकतात आपल्या मालवणमध्ये. मी आज आलेलो आहे आणि बघणार आहे काय टेस्ट आहे.
नक्की नक्की. आणि आम्ही आमच्या माशांची जी काही मासे आणायला मी स्वतः जात असतो मार्केटमध्ये.
ओके,
मी आमचं कोणताही वेंडर वगैरे मी ठेवत नाही, कारण मासे कसे घ्यायचे, कशा प्रकारे घ्यायचे हे मला चांगलं त्याचं अचूक ज्ञान आहे.
बरोबर, ज्ञान नाही, बरोबर,
त्याच्यामुळे का लोकांना मासे खायला द्यायचे ते ता ताजे आणि एकदम फ्रेश मासे लोकांना खाऊ भेटू या हिशोबाने आपला मालवण या रेस्टॉरंट नक्की एकदा भेट द्या. आणि मालवणची जी टेस्ट आहे हे ह्या हॉटेलमध्ये तुम्ही आपला मालवण रेस्टॉरंटला सेम टेस्ट तुम्हाला आपला मालवणमधून तुम्हाला आपला मालवणमध्ये भेटेल.
नक्कीच. Thank you sir.
धन्यवाद, धन्यवाद.
चला मित्रांनो, आता आपण आहे ना आतमध्ये आलेलो आहे आणि तुम्ही खूप सुंदर असं एंट्रन्स बघू शकतात. त्यांनी इंटेरियर डेकोरेट खूप सुंदर असं केलेलं आहे. इकडे आपल्याला छोटी लहानपणीच्या आठवणी तुम्ही इकडे बघू शकता. भातुकली आहेत, खूप सुंदर अशी पेंटिंग वगैरे केलेली आहे. तसं तुम्ही ह्या साईडला आला तर इकडे तुम्हाला खूप मोठे असे दोन टेबल बघायला मिळते. जर तुमची बर्थडे पार्टी वगैरे असेल तर नक्कीच तुमची फॅमिली इकडे आरामात बसू शकते. पाठीमागेही खूप सुंदर असं त्यांनी ड्रॉइंग केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज किल्ला वगैरे काढलेला आहे. सुरेख असा ड्रॉइंग आणि खूप सुंदर असा ॲम्बियन्स आहे हॉटेलचा. तर नक्कीच तुम्ही आपल्या या हॉटेलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. तर मित्रांनो, सरांचं दुसरं पण इकडे बाजूलाच रेस्टॉरंट आहे, nigudkarancho aapla malvan. तर आता आपण या रेस्टॉरंटमध्ये आतमध्ये जाणार आहोत आणि बघणार आहोत की आतमध्येही जर आपण दुसऱ्या रेस्टॉरंटमध्ये आतमध्ये आलो ना तर तुम्ही केळवणासाठी इकडे नक्कीच येऊ शकता. असं काही तुम्हाला खूप सुंदर असं डेकोरेशन करायला मिळेल, बघायला मिळेल. आणि इकडे खूप सुंदर असे तुम्ही टेबल्स बघू शकतात. इकडे महाराजांची खूप सुंदर अशी फ्रेम लावलेली आहे. पाठीमागे येळकोट येळकोट जय मल्हार खंडोबा आपल्याला दिसतोय. आणि इथेच खूप सुंदर असे सिंगल टेबल पण आहे दोन माणसांसाठी. इथे आपण बघू शकतो सिंगल टेबल पण त्यांनी बनवलेलं आहे आणि खूप सुंदर असं हे इंटेरियर केलेलं आहे. तर बाजूलाही सरांचं हे दुसरी ब्रांच आहे, तर नक्कीच तुम्ही इकडे येऊ शकतात. आणि वरती तुम्ही बघाल तर त्यांनी लिहिलेलं आहे परत येवा मालवण आपलो तसा. तर मित्रांनो, आता आहे ना आपली ऑर्डर आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता दोन ड्रिंक आणि आपलं स्टार्टर्स आलेले आहेत आणि दोन थाळी आलेले आहेत. तर तुम्ही इकडे बघू शकता चिकन सिक्स्टी फाय आहे, बोंबील कोळीवाडा आहे, प्रॉन्स कोळीवाडा आहे आणि तुम्ही इकडे बोंबील थाळी तसंच आपलं मालवण स्पेशल थाळीसुद्धा आलेली आहे आणि खूप सुंदर अशी त्यांनी सजावट केलेली आहे. खूप सुंदर असं तुम्ही बघू शकतात थाळ्या आहेत. तर सगळं काही आता टेस्ट करणार आहे आणि त्याचा रिव्ह्यू तुम्हाला नक्कीच देणार आहे. तर मित्रांनो, आता आपण आहे ना चिकन सिक्स्टी फाय ट्राय करूया, कसं लागतं. स्टार्टरमध्ये आपण मागवलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सॉफ्ट आहे, टेस्ट एकदम भारी आहे चिकन सिक्स्टी फायची. तर नक्कीच सांगेल तुम्ही हॉटेलला आलात निगुडकरांचा आपला मालवणला तर नक्कीच तुम्ही चिकन सिक्स्टी फाय एकदा ट्राय करा. तर चला मित्रांनो, आता आहे ना बोंबील कोळीवाडा ट्राय करतो. खूप सुंदर असं बोंबील आहे, खाऊन बघूया. खूप चांगली फ्राय झालेली आहे.
खूप मस्त आहे. तर स्टार्टर्स मी नक्कीच सांगेल, रिकमेंड करेन. Chicken sixty five, prawns Koliwada आणि बोंबील कोळीवाडा नक्कीच ट्राय करा. तर आता आपण थाळी टेस्ट करूया कसे आहेत. तर चला मित्रांनो, आता आपण आपलं मालवण चिकन थाळी ट्राय करणार आहोत. तर तुम्ही याच्यामध्ये बघू शकतात आपल्याला भात भाकरी आहे, तसंच आपल्याला इकडे चिकन आहे, रस्सावाला आहे, सुकामध्ये पण आहे. अ, तुम्ही इकडे बघू शकतात आपल्याला इकडे सोलकढी पण दिलेली आहे, चटणी पण आहे, कांदा वगैरे आहे. तर आता ट्राय करूया आपण. रस्स्यामधलं चिकन आहे ना एक नंबर झाला आहे आणि खूप सुंदर असं ते मॅरिनेट वगैरे झालं आहे. तर सुकं ट्राय करूया आपण. खूप सुंदर असं तुम्ही कलेजी सुका बघितला, खूप सुंदर असं आहे कलेजी सुका थाळी. अ, या थाळीमध्ये तुम्हाला कलेजी सुका पण मिळेल आणि खूप सॉफ्ट आहे आणि मसाले पण खूप सुंदर, अ, केलेले आहे आणि टेस्ट तर एक नंबर आहे. तर तर मित्रांनो, आता बोंबील थाळी ट्राय करतो आहे आणि तुम्ही बघितलात की स्वतः ओनर बोलले आहेत की ते स्वतः जातात, अ, मच्छी आणण्यासाठी आणि स्वतः ते बारकाईने, अ, मच्छी घेतात. आता आपण बोंबील ट्राय करतो आहे. खूप चांगला असं मॅरिनेट केलेलं आहे, त्याला पूर्ण तळलेलं आहे बोंबलाला. तसं तिकडे आपण सुका जवळा बघतोय आणि शिंपल्या पण आहे, शिवले आहेत. खूप दिवसातून खातोय शिवल्या. बोंबील थाळीची टेस्ट पण एकदम मस्त आहे. सोलकढी शिवल्या वगैरे आहे, जवळ आहे, भात आहे, भाकरी आहे आणि तुम्हाला हिरवी चटणी आणि कांदा आणि लसूण पण बघायला मिळेल. तसं इथे लिंबू पण आहे आणि त्यासोबत तुम्ही इथे बघाल तर मच्छीचा रस्सा पण आहे. रस्सा पण खूप मस्त आहे, टेस्ट आहे रस्स्याला. आणि तुम्ही इथे बघू शकतात अजून पीस पण दिलेला आहे.
तर तुम्ही अ, nigudkarancho aapla malvan या रेस्टॉरंटला भेट दिलात तर मी तुम्हाला फिशमध्ये बोंबील थाळी आणि चिकनमध्ये आपलं मालवण स्पेशल थाळी नक्कीच तुम्ही ट्राय करा. अ, मी तुम्हाला नक्कीच रिकमेंड करेन. ह्या दोन थाळ्या तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि स्टार्टरमध्ये तुम्ही चिकन सिक्स्टी फाय, बोंबील कोळीवाडा आणि कोलंबी कोळीवाडा नक्कीच ट्राय करा. तर मित्रांनो, ड्रिंकमध्ये मी अ, कोकम सरबत मागवलेलं आहे, तर ट्राय करूया, बघूया कसं आहे. ते पण मस्त आहे. आणि सोलकढी पण मागवली होती, ती पण ट्राय करून दाखवतो. एकदम परफेक्ट. तुम्ही अशी सेपरेट पण मागवू शकतात आणि थाळीसोबत पण तुम्हाला सोलकढी दिली जाते. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आज आपण लोअर परेल येथील nigudkarancho aapla malvan या रेस्टॉरंटला भेट दिली. जिभेवर रेंगाळणारी मालवणी चव, खूप उत्तम असं त्यांचे स्टार्टर्स तसेच ते आपण थाळ्या मागवलेल्या त्या खूप सुंदर होत्या आणि जेवणही खूप टेस्टी होतं. तुम्ही नक्कीच भेट दिलात तर नक्कीच तुम्ही अ, ह्या थाळ्या किंवा स्टार्टर्स ऑर्डर करू शकतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.